ज्यांनी माझ्या पतीचा खून केला आहे त्यांचा आणि आमचा काहीही संबंध नाही. ते मुलं तिथं दारू पित होते, गांजा ओढीत होते, म्हणून माझ्या पतीने त्यांना चांगलं ते सांगितलं की भाऊ हे वाईट आहे, हे असं करू नका. आणि ते मळ्याच्या रस्त्याला निघाले, यांनी मागून येऊन वार केले.
सिन्नर तालुक्यातील विंचुरी दळवी इथं पन्नास वर्षीय तरुणाची केली निर्घृण हत्या. सिन्नर तालुक्यातील विंचुरी दळवी इथं भैरवनाथ मंदिराजवळ एका पन्नास वर्षीय युवकाची मध्यरात्री अज्ञात व्यक्तीनं निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार विलास आबाजी दळवी उर्फ बजरंग वय पन्नास यांच्यावर अज्ञात व्यक्तीनं रात्री बारा ते एकच्या दरम्यान चेहऱ्यावर धारदार हत्यारानं वार करून त्यांचा खून केला. घटनेची माहिती मिळताच सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक हेमंतकुमार भामरे व निफाडचे विभागीय अधिकारी के के पाटील घटनास्थळी दाखल झाले. तपासाची चक्र वेगाने फिरवत तिनं संशयितांना अवघ्या काही तासातच ताब्यात घेतलंय. काही काळ मृताच्या नातेवाईकांनी आरोपीला समोर आणा व अटक करा, तेव्हाच मृतदेह हलवा अशी आक्रमक भूमिका घेतलेली होती. परंतु कुटुंबियांनी समजदारीची भूमिका घेत मृतदेह पोलिसांच्या मदतीनं सिन्नर इथं शवविच्छेदनासाठी नेण्यात आला. संध्याकाळी सहा वाजताच्या दरम्यान अंत्यसंस्कार पार पाडण्यात आले. यावेळी काही विपरीत घटना होऊ नये म्हणून मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला. सिन्नरचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोसावी, पोलीस हवालदार अमोल शिंदे, इंगोले व इतर पोलीस अधिकारी अधिक तपास करतात.
नमस्कार, आपण बघत आहात twenty four live Maharashtra news. या अ, सिन्नर तालुक्यातील विंचूदळवे येथे कालच एक अशी निर्दयी अशी खुनाची घटना घडलेली आहे. त्या खुनाच्या घटनाबदल्यात एक अ, कुटुंब आलेलं आहे. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी असं त्यांचं म्हणणं आहे. आपण अ, आ, मयताचे भाऊ आहे इथं, त्यांना विचारूया दादा काय घटना घडली आणि कशा प्रकारे तुम्ही अ, शासनाकडनं अपेक्षा करताय, पोलीस प्रशासनाकडनं अपेक्षा करताय. आपण त्या बंधूंना विचारू. दादा काय काय सांगाल तुम्ही, काय काय घटना घडली?
काय रात्री बा साडेदहाच्या वाजता गावामध्ये माझा भाऊ आला होता. चार टोळके असे पोरं बसलेले होते. त्यांना फक्त म्हणलं, "ए बाबा काय करता तुम्ही, घरी निघून जा." त्यांनी विचार त्यांनी लगेच भावाला साईडला नेलं. त्याच्या डोक्यात रोडनी वार मारला, दगडाने त्याचं डोकं ठेचलं. मी गृहमंत्र्यांना एवढीच विनंती करतो की गुन्हेगार खूप वाढलेले महाराष्ट्रामध्ये, असे किती बळी गेले, तुम्ही गुन्हेगारांना फाशी तरी द्या, कमीत कमी दहावीस कलम करा, दहावीस लोकांना तुम्ही फाशी द्या, त्याच्यामुळे पुढे परत गुन्हेगार तयार होणार नाही. विषय तुम्ही म्हणता आम्ही असं आम्ही हे करू ते करू. गृहमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना माझं एक विनंती आहे का तुम्ही गृह खातं सांभाळताय, महाराष्ट्रामध्ये एवढा अत्याचार वाढलेला आहे. आम्ही आम्ही रोज बघतो मीडियावरती, कुठं मर्डर झाला, कुठं खून झाला, कोणाचे मुंडकं छाटले. अहो तुम्ही काय करताय? गुन्हेगारांना तुम्ही का पोचता? गुन्हेगारांना तुम्ही तिकडे जेलमध्ये नेऊन त्यांना पोचता, त्यांना अजून बळ मिळतं. ज्या ज्या माणसाने खून केला त्या माणसाला तुम्ही त्याला फाशी शिक्षा द्या. कमीत कमी दहा वीस लोक तुम्ही फाशी चढवा. पुढे भविष्यामध्ये नवीन पिढीला एक संदेश मिळेल का आपण काय करतोय, कोणासाठी करतोय, काय केल्याने काय होईल.
हे माझं गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्याला माझं एक विन- नम्र विनंती आहे. माझा भाऊ गेला, भाऊ परत येणार नाही, पण अशी कोणा कुटुंबावर परत वेळ येऊ नये. माझी विनंती आहे मुख्यमंत्र्यांना, तुम्ही खूप चाणक्य नीतीने काम करता, तुम्ही राज्य चालवता, तुम्ही राज्यावर कारभार करता, पण तुम्ही असा न्याय करा. तुम्ही लोक फोडले, तुम्ही तुम्ही गादीवर जाऊन बसले, पण लोकांचा न्याय तुम्हाला करता नाही आला. गृहमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला मी आज नम्र विनंती जोडतो, काय गुन्हे वा गुन्हेगारीवरती आळा घाला. खूप गुंड तयार झालेले आहे, तुम्ही गुंड पोचता जेलमध्ये. एका तरी कमीत कमी तुम्ही दहावीस लोकांना फाशी द्या. फाशी दिली तर गुन्हेगार कंट्रोल होईल. न्यायावर तुम्ही न्याय न्यायावर न्याय कोर्ट कोर्ट कवर चालणार. असे किती कोर्ट झाले, किती कचरा झाला आणि किती न्याय झाला, कोणाला न्याय मिळाला नाही.
हम्म, हम्म.
पण तुम्ही कठोर ते कठोर शासन करा. गुन्हेगारांना ज्यांनी खून केला, खून का बदला खून झाला पाहिजे. कमीत कमी दहावीस लोकांना जर फाशी झाली तर पुढे भविष्यात कुणी गुन्हेगार गुन्हेगार बनणार नाही. पण आपलं सर तुमचं अं, शासन पोकळ, तुमची आश्वासन पोकळ. किती म- हा- आज आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये खून झालेले आहे.
बस बस बस
मला सांगा, तुम्ही कोणत्या खुनाच्या म- न्याय तुम्ही न्याय मिळवून दिला का फाशी दिली, त्याला तुम्ही अं, जन्मठेप दिली?
बस बस
आम्हाला पुरावे दाखवा.
बस बस.
पुढून पुढे नम्रते विनंती मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्रीला, का तुम्ही खूप हुशार माणूस आहे.
हम्म. ची जी पत्नी आहे, आपण त्या पत्नीला विचारू. ताई, काय सांगाल ताई तुम्ही, कसं झाली ही घटना, कसे तुम्ही काय सांगाल पोलीस प्रशासनाला?
ज्यांनी माझ्या पतीचा खून केला आहे त्यांचा आणि आमचा काहीही संबंध नाही. ते मुलं तिथं दारू पित होते, गांजा ओढीत होते, म्हणून माझ्या पतीने त्यांना चांगलं ते सांगितलं की भाऊ हे वाईट आहे, हे असं करू नका. आणि ते मळ्याच्या रस्त्याला निघाले, यांनी मागून येऊन वार केले. माझी सर्व प्रशासनाला हीच विनंती आहे की माझ्या पतीला न्याय द्या, मला न्याय द्या. गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
बघू शकता या कुटुंबाचा आक्रोश अतिशय वेदनादायी असा आहे. आपण त्यांना विचारूया, त्यांचे लहान बंधू आहे त्यांना पण विचारूया आपण. दादा, काय सांगाल तुम्ही, कशा प्रकारे घटना घडली?
घटना खूप वाईट झालेली आहे. रात्रीच्या सुमारास बंधू गावातून मळ्यात येत असताना अजमात गावातल्या पोकारपुऱ्यांनी दारू पिऊन गांजा पिऊन आलेले व्यक्ती त्यांनी माझ्या बंधूला पाठीमागून वार करून त्यांची हत्या केली. प्रशासनाला किंवा मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती आहे की अशा गुन्हेगारांना चांगल्यात चांगल्या प्रकारची फाशी ही दिलीच पाहिजे आणि यांना सोडता कामा नये. असे कुठलेही गुन्हेगार गावात तयार झाले असेल आणि त्यांनी असा मर्डर केला असेल तर त्यांना अमरण शिक्षा नव्हे तर त्यांना मृत्यूदंड ही फाशी झालीच पाहिजे.
पोलीस प्रशासनाकडून काय मागणी आहे तुमचं?
पोलीस प्रशासनाकडून मागे आहे का परत परत त्यांचा पाठलाग करून आणि त्यांनी जे सहकार्य केलं त्यांचं मी त्यांचं कौतुक करतो आणि त्यांनी पुढंच असं आम्हाला सहकार्य करावा आणि आरोपींना फाशीपर्यंत कसं नेता येईल याचे त्यांनी प्रयत्न करावा.
बघितलं या कुटुंबाची ही वेदनादायी कहाणी बघितली आपण. अशा घटना वारंवार घडू नये अशी हे गावकऱ्यांच्या वतीने पण सांगणे आहे आणि त्या कुटुंबाच्या वतीनं आरोपींना तत्काळ अटक करा अशी या कुटुंबाची मागणी आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी Vikas Dalvi, Vinchuri Dalvi.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी विकास दळवी, सिन्नर, विंचुरी दळवी.